मोर्शी येथील गोरक्षण मैदान येथे तोरणा स्पोर्टिंग क्लबच्या वतीने दोन दिवसीय कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. कबड्डी सामन्यात अंतिम सामना वरुड तालुक्यातील राजुरा बाजार येथील जीएस क्रीडा मंडळ व समर्थ क्रीडा मंडळ अमरावती यांच्यात कबड्डीचा सामना झाला होता. अंतिम सामन्यात राजुरा बाजार येथील जीएस क्रीडा मंडळ विजेता ठरला असून महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री नामदार बच्चू कडू यांच्याकडून एकतीस हजार एकशे अकरा रुपयांचे रोख बक्षीस प्रदान करण्यात आले. तेवीस मार्च रोजी बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी प्रवीण चिखले, भूषण कोकाटे, राहुल ठाकरे, रवी परसवाडे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रथम क्रमांकाचे बक्षीस व शील्ड राजुरा बाजार येथील जीएस क्रीडा मंडळाचे कबड्डीपटू श्रेयस निकम, आदेश वरखडे, आनंद तोमर, विशाल मराठे, अक्षय सरोदे, आकाश डाफे यांनी शील्ड स्वीकारले. संजय गारपवार सह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.